श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल तीस वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आज आहे गुढीपाडवा. माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू विकत घेऊन यायची, ते म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय, त्याचबरोबर धनांना माता लक्ष्मीचं स्वरूप देखील मानलं जाते. म्हणूनच आपल्याला घरामध्ये या ठिकाणी मूठभर धने ठेवायचे. हे धने ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. पुढील सात पिढ्या आपल्याला धन दौलतची कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष आपण उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते.
आणि धन्यांना जे आहे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. जर तुम्ही सोनं, चांदी किंवा इतर कोणत्या मौल्यवान वस्तू गुढीपाडव्याच्या दिवशी विकत घेऊ नाही शकले तरी काही हरकत नाही, पण फ-, अवघ्या दहा रुपयाचे धने जे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी विकत घेऊन यायचे आहेत. आता हे कधी विकत घेऊन यायचे आहेत? तर हे तुम्हाला संध्याकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला विकत घेऊन यायचे आहेत. म्हणजे ही वेळ जी असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण आपल्या घरामध्ये धने घेऊन आले तर साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये घेऊन येण्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला संध्याकाळी जाऊन आणणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही आणू शकतो, कारण ह्या गुढीपाडव्याच्या दिवसाला तुम्हाला कोणताही मुहूर्त किंवा वेळकाळ बघायची गरज नसते, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, सहा वाजता आपल्याला तीन दिवे तयार करायचे आहेत. हे तिन्ही दिवे जे आहेत प्रयत्न करून शुद्ध गाईच्या तुपाचेच तयार करा. दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करा आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. सगळ्यात पहिला दिवा आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दुसरा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्याचबरोबर तिसरा दिवा जो आहे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा. कोणत्याही दिशेला लावू शकतात तुम्ही, डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला कुठेही लावू शकता दरवाजाच्या. तर असे तुम्हाला हे तीन दिवे लावायचे आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवा लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. हे तीन दिवे लावल्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हे जे धने आपण विकत घेऊन आले त्याला आपल्याला एका वाटीमध्ये काढायचं आहे. वाटी प्लास्टिकची घ्यायची नाही, तुम्ही स्टीलची घेऊ शकता किंवा चांदीची असेल तर चांदीची घेतली तरी चालणार आहे. तर अशी ही एक वाटीमध्ये आपल्याला धने काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे, कारण तीही सेवा किंवा उपाय करताना आसन घेऊन जरूर बसा, कारण जर आपण आसन घेऊन नाही बसले, डायरेक्ट जमिनीवर बसले तर ती सेवा केलेली जी आहे ती धरती मातेला समर्पित होते. म्हणून आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. ही वाटी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि ह्या वाटीवर आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. सगळ्यात पहिला आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे करायचं आहे. या दोन्हीही सेवा ज्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात, लक्ष्मी प्राप्तीकरता किंवा लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्याकरता जर आपण ह्या दोन सेवा केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असते. ह्या धन्यावर आपण ह्या ज्या सेवा केल्या त्यामुळे हे धने अभिमंत्रित झालेले आहेत. आता हे अभिमंत्रित धने पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहेत. आता ही सेवा कोण करू शकतं, तर घरचा कर्ता पुरुष केल पुरुषाने केलं तरीही चालणार आहे किंवा त्या घरच्या स्त्रीने केलं तरीही चालणार आहे, कारण प्रत्येक घरामध्ये असणारी जी बाई आहे त्या तिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर अशा रीतीने जे आहे कोणीही आपल्या घरामध्ये ही सेवा करू शकतो.
आता आपल्या पतीला आपल्याला देवघराच्या इथेच बसवायचं आहे. फक्त त्यांचं तोंड जे आहे दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि जी वाटी आपण धन्याची देवी लक्ष्मीसमोर ठेवली त्याच्यातले मूठभर धने आपल्याला उचलायचे आहेत आणि आपल्या पतीच्या डोक्यावरनं घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने गोलाकारमध्ये आपल्याला सात वेळा फिरवायचे आहेत आणि त्यानंतर ते वेगळ्या वाटीमध्ये ठेवायचे. ज्या वाटीमध्ये आपण देवी लक्ष्मीसमोर वाटी ठेवली त्या वाटीमध्ये ठेवायचे नाहीत, वेगळ्या वाटीमध्ये आपल्याला ते धने ठेवायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे आणि त्या कापडामध्ये जे आपल्या नवऱ्यावरनं आपण धने उतरवून घेतलेले आहेत त्याच्यातले आपल्याला अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न अशा क्रमामध्ये धने उचलायचे आहेत. फक्त ते धने अखंड असले पाहिजेत आणि ते त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आणि त्याची पोटलीसारखी तयार करायची. आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या नवऱ्याच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायची. असं केल्यामुळे जे आपल्या नवऱ्याचं पाकिट कधीही रिकामी राहत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये भरभरून पैशाचे योग हे जुळून येतात, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, आर्थिक परिस्थिती जी आपल्या घराची ती सुधरा सुधारण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर आपण जे आपल्या नवऱ्यावरनं धने उतरवले त्याच्यातले थोडेसे धने पुन्हा अजून एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि ती पोटली जी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे सुद्धा आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आता आपल्याला काय करायचं, आपल्या मुलांनासुद्धा देवघरामध्ये बसवायचं. एक मुलगा असेल तर एकाला बसवा, दोन असेल तर दोघांना बसवा आणि त्यांच्यावरनं सुद्धा आपण देवी लक्ष्मीसमोर जी वाटी ठेवलेली त्याच्यातले मूठभर धने उचलायचे आहेत आणि आपल्या मुलांवरनं सुद्धा सात वेळा आपल्याला घड्याळाच्या का काट्याप्रमाणे उतरवायचे आहेत, कारण आपली मुलंसुद्धा आपलं वैभव असतं, तर त्यांच्यावरनं सुद्धा हे धने उतरवायचे आहेत आणि ते एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आता काय करायचं, पुन्हा लाल रंगाचे दोन, जर तुम्हाला दोन मुलं असेल तर दोन लाल रंगाचे कापड घ्या, एक असेल तर एकच कापड घ्या आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला थोडेसे धने टाकायचे आहेत आणि त्याची पोटली बनवायची आहे. आणि ही पोटली आपल्या आपली मुलं जर शाळेत जात असतील तर त्यांच्या बॅगमध्ये ठेवा, तर त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होते किंवा जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये यश मिळतं किंवा ते व्यवसाय करत असतील तर त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणामध्ये ठेवायला द्या. असं केल्यामुळे सुद्धा त्यांच्या व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळत असतं. त्याचबरोबर माता लक्ष्मी समोर जी आपण वाटी ठेवलेली आहे त्याच्यामधले थोडेसे धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि तुळशीच्या मुळांजवळ आपल्याला ते धने अर्पण करायचे आहेत, कारण तुळससुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आणि उरलेले जेवढे पण धने आहेत म्हणजे त्या वाटीमध्ये जे आपण माता लक्ष्मी समोर ठेवलेले आहेत त्याचबरोबर आपल्या पतीवरनं उतरवलेले, मुलांवरनं उतरवलेले हे सर्व धने आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धनाचा साठा ठेवतो तिथे आपण एक पोटलीमध्ये बांधून ठेवलं तरीही चालणार आहे किंवा आपण हे वापरायला घेतले तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही सोन्यापेक्षाही मौल्यवान ही वस्तू आहे. जर ह्या वस्तूपासून हा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घराची म्हणजे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होत असते.
आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.